जय श्रीराम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्रीराम असं प्रत्येक ठिकाणी आता तुम्हाला ऐकायला मिळेल. पण मला सांगताना हर्ष होतोय, आठवण करून देताना हर्ष होतोय की एकोणीसशे सत्याऐंशीला रामानंद सागर यांच्याद्वारे एक धारावाहिक आली होती दूरदर्शनवरती. तिचं नाव होतं रामायण. आणि ती रामायण धारावाहिक एवढी लोकप्रिय झाली की लोक अंगणा अंगणामध्ये टी व्ही ठेवून तिथे धारावाहिक पाहत होते, कामं वगैरे आटपून घेत होते आणि धारावाहिक बघायला बसायचे. कारण आज आम्ही म्हणतोय की भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, पण त्यावेळी त्या धारावाहिकने एवढी लोकप्रियता मिळवून दिली की झोपडी झोपडीपर्यंत नव्हे नव्हे तर खोपडी खोपडीपर्यंत, लोकांच्या हृदया हृदयापर्यंत मर्यादा पुरुषोत्तम रामलल्ला पोचवण्याचं काम त्या खरं तर राम, सीता, लक्ष्मण, हनुमंत या कलाकारांनी केलं आणि जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ती सिरियल पोचली, ती धारावाहिक पोचली. आज पण प्रभू रामचंद्राची भूमिका केलेले अरुण गोविलजी एअरपोर्टला उतरतात तर त्यांचं लोक अजून पण दर्शन घेतात, कारण त्यांनी प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम लोकांच्या हृदया हृदयापर्यंत पोचवला होता. मला वाटतं माझी जनतेला आणि भारत सरकारला सर्वांनाच विनंती आहे की नोटबंदीच्या काळामध्ये ज्यांनी लोकप्रियता मिळवण्यासाठी आपल्या आईला सुद्धा उन्हामध्ये फोटो काढण्यासाठी लाईनीमध्ये उभं केलं, खरं तर त्यांचा अधिकार मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठापना करण्याचा नाही आहे. खरं तर प्रभू रामचंद्रांकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. एकच उदाहरण देईन की ज्या आईमुळं, सावत्र आईमुळं त्यांना वनवास भोगावा लागला, वनवासावरून परतीचा प्रवास केल्यानंतर परत आल्यानंतर सर्वात प्रथम दर्शन त्याच आईचं घेतलं की जिच्यामुळं त्यांना वनवास भोगावा लागला. म्हणून माझी विनंती आहे की आज पण लोकांच्या हृदयामध्ये, डोक्यामध्ये तेच रामायण धारावाहिकमधले राम, लक्ष्मण आणि सीता दिसतात. पटकन रामाचं नाव घेतलं की तो चेहरा समोर येतो. म्हणून माझी विनंती आहे भारत सरकारला, जनतेला की आत्ता बावीस तारखेला प्राण प्रतिष्ठापना करण्यासाठी पुन्हा एकदा त्याच वेशभूषेमध्ये राम, लक्ष्मण आणि सीता त्याच कलाकारांना घेऊन त्याच वेशभूषेमध्ये रामाची प्राणप्रतिष्ठापना व्हावी अशी माझी विनंती आहे. स्वतःचं माझं मत आहे, पण हे जर जनतेला पटत असेल, त्यांना जर पुन्हा एकदा त्या वेशभूषेमध्ये त्यांना पाहायचं असेल तर माझी खरंच कळकळीची विनंती आहे. आणि खरं तर मला वाटतं भारतातल्या सगळ्या जनतेला हे आवडेल आणि ते खरं तर मोदी सरकारनं आणि या सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. खरंच देशात आत्ता जो आनंद आहे ना, त्याच्या द्विगुणित आनंद निर्माण होईल याची मात्र मला खात्री वाटते. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण त्या प्रभू रामाचरणी अरदास करूया, प्रार्थना करूया की असंच घडावं. आणि खरं तर असं घडावं असं वाटत असेल तर या व्हिडिओला शेअर करा. मी म्हणणार नाही लाईक करा, पण शेअर जरूर करा, कारण हा व्हिडिओ त्या आयोजक, नियोजक आणि प्रयोजन करणारी लोक आहेत ना, प्राणप्रतिष्ठापनेचं तिथपर्यंत पोचला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. जय श्रीराम.